पालखेड डावा कालवा ठरला काळ. पिंपळगाव बसवंतमध्ये महिलेचा मृत्यू. पिंपळगाव बसवंत शहरालगत असणाऱ्या पालखेड डावा कालव्यात पडून एका 65 वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवार दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. भाऊनगर परिसरात राहणाऱ्या ममला विकासम खाटीक असं मृत महिलेचं नाव आहे आणि त्या घरासमोरच असलेल्या कालव्यात धुणे धुण्यासाठी गेल्या असता कालव्याच्या कडेला पाय घसरून त्या थेट पाण्यात पडल्या. पाण्याचा प्रवाह अधिक असल्याने त्या वाहून गेल्या. यावेळी कामावर जाणाऱ्या मजुरांनी ही घटना पाहिली. एका मजुराने तात्काळ कालव्यात उडी मारून महिलेला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. आणि या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभाग आणि पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह बाहेर काढून पंचनामा करण्यात आला. पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. अशा दुर्दैवी घटना टाळण्यासाठी कालवा परिसरात सुरक्षेच्या उपाययोजना गरजेच्या असल्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.